आहेत आणि आरोग्यमंत्री असणार आहेत, मुख्यमंत्री आढावा घेणार आहेत. पण असं असताना सुद्धा आता दीपक म्हैसेकर यांची खास नियुक्ती करण्यात आलेली आहे, जे पुण्यातल्या सगळ्या या घडामोडी असतील कोविडबद्दलच्या या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतील. यानंतर पुढची बातमी बघूयात. Gauri Lankesh यांचा आज स्मृतिदिन आहे. सनातनी वृत्तीच्या काही लोकांनी लंकेश यांची हत्या केली होती. त्याआधी नरेंद्र दाभोलकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, कलबुर्गी या विचारवंतांच्या हत्या झाल्या. या सगळ्या केसेसमधले सूत्रधार मोकाट आहेत आणि याचाच निषेध म्हणून आज देशभर पुरोगामी संघटनांकडून अगर हम उठे नहीं या अभियानांतर्गत निदर्शनं करण्यात येत आहेत. पुण्यात सारसबाग इथल्या सावित्रीबाई फुले पुतळ्याजवळ शारीरिक अंतर पाळत हे मूक आंदोलन करण्यात आलं.
काश्मीरचं तथाकथित विलिनीकरण असो, 370 कलम रद्द करून किंवा CAA NRC सारखे कायदे करून लोकांना दुय्यम नागरिकत्व देण्याचं असो, या सगळ्याला आमचा विरोध आहे. या देशातली लोकशाही टिकावी, संविधान टिकावं आणि या देशात दुय्यमत्व असू नये नागरिकत्वाचं, याच्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत.
कोरोना काळामध्ये, कोरोना हे जेव्हा राष्ट्रीय संकट आहे, पूर्ण जगभरामध्ये संकट आहे, त्या संकटाच्या बॅकग्राऊंडवर अनेक अशा घडामोडी घडतात जिथे मुद्दामहून प्लॅन करून सर्वसामान्यांचे अधिकार दडपले जातात आणि हे दडपले जाताना न्याय यंत्रणा, पोलीस यंत्रणा हाताशी धरली जाते आणि या सर्वसामान्यांच्या, कामगारांच्या, महिलांच्या, अल्पसंख्याकांच्या हक्कांची दडपणूक जी चाललेली आहे त्याचा आम्ही इथे निषेध करतो आहोत.